कुठंतरी तुम्हाला उपदेश करावे या उद्देशानं म्हणत नाही. या सगळ्या भूमिका निश्चितपणानं आपल्याला कराव्या लागतील, कारण ह्या जनतेची सोडवणूक करण्यासाठी ज्या गावामध्ये अतिशय अडचणीची बाजू आहे तिथं काहीतरी आपल्याला निश्चितपणानं ऍक्शन प्लॅन करावा लागेल, ऍक्शन घ्यावी लागेल आणि ती करण्याची भूमिका आता निश्चितपणानं आपल्याला केल्याशिवाय काही गावामध्ये जी काही अशी धाक धपट शाही चालली ती थांबणार नाही. इथं तुम्हाला फार मी सांगितलं पाहिजे असं नाही, तुम्ही तडफेनं तत्परतेनं काळजीपूर्वक सगळी मंडळी काम करायला लागला. आता राहिलेले तीन दिवस आहेत, लीड या गावामध्ये आपल्याला निश्चितपणाने मिळेल, मिळालं पाहिजे या उद्देशानं तुमचं काम आहे. तुम्ही ज्या ज्या गोष्टी सांगता लोकहिताच्या, तुम्ही ज्यांना सत्ता दिली ग्रामपंचायतीची, ती माणसं प्रामाणिकपणानं काम करतायत. किमान ताते असेल, धर्मांना असतील, बाकीची मंडळी असतील, ही किमान दोन तीन दिवसात एकदा एखादं काम घेऊन येतात. सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो आपला होता की आपल्या तलावामध्ये पाणी येणं, आणि ते पाणी येत असताना आपल्याला अडचण होते की एस्केप आपल्याला पाहिजे होता आणि त्याला ताकारीचा पाहिजे होता. नुसत्या त्या मोटरीच्या पाण्यानं आपला पुंदी तलाव भरणार नाही. आता पाणी कोण किती कसं उचलतंय, आपली काय अवस्था होती, बागायत किती झालं, त्या योजनेच्या बाबतीत काय केलं, हे सगळं तुम्हा मंडळींना कळतंय, माहिती आहे, सांगतात. पण आपल्या कामाचा कोण कोण काय करतंय, कोण आपल्या मतांचा बाजार करतंय, कोण लोकांसाठी काम करतंय, ही थोडी भूमिका गावानं पण घेणं गरजेचं आहे. तुम्ही घ्यायला लागलाय, पण काही गरीब माणसांना त्याच्या दृष्टिकोनातून अडचणीची बाजू होती. मत देताना कोण बघायला येत नाही. आपली मित्रमंडळी, आपली नातीगोती, आपल्या भावकीतली कोण असतात ते सांगितलं पाहिजे की कशासाठी मत द्यायचं आहे, आपला उद्देश काय आहे, कामाचा माणूस कोण आहे. ही सगळी जी काही गोतावळा गोळा झालाय ना, तो तुमच्या मतांचं आमदारकी पदरात पाडायची आणि पुन्हा वाऱ्यावर सोडायची अशी भूमिका असणारी माणसं ही आहेत सगळी. तुम्ही बघा तुमच्या गावामध्ये आता एवढा तो जवळ आहे. परवा तर मला एक व्हिडिओ असा बघायला मिळाला की तिथं मागे साहेबराव दादा उभारला, ह्यो पुढे उभारला होता, ह्याच्या पाया पडला जाऊन. बरोबर आहे, व्हिडिओ बघायला मिळाला मला. बरोबर. ते गाणं मला आठवलं, कोण होता असं तू काय झाला असं.
अवस्था आहे, समजून घेतलं पाहिजे. फार थोडे दिवस असतात, चांगलं वागावं लागतं. या गावालाही परंपरा आहे. तुम्ही सगळी जाणती मंडळी आहात. आपण चांगल्या ताकदीने एकत्र राहू आणि काही गोष्टीमध्ये आपण गावात तणाव असू नये, गावात वाद झाले तर कुठं पोरांच्या वरती त्रास होऊ नये म्हणून आपण सामंजस्याची भूमिका घेत होतो. आता एकदा दोनदा, आता माणसाचं पाऊल मुंगीवर पडलं तर मुंगी सुद्धा माणसाला चावती. आपण तर माणसं आहे.
आणि सर भर सभेत काका का नाही, जर तो माणूस विरोधक जर फुटला, मी राक्षस माझ्यातला जागा करू नका असं जर सांगत असेल त्याला किती मस्ती असेल बघा. अशा भाषेत सांगू गावात सगळ्या माझ्यातला राक्षस परत जागा करू नका.
कुठं गावात वर काय म्हणला करू, आता बोलायचं नाही, कृती करूया.
हा म्हणजे माणसाचं सांगण्याचा उद्देश असा आहे की त्याची भावना काय आहे, म्हणजे तो राक्षस आहे का तर आहेच.
आणि हाय की मग वासना वासना भावना बघितली <laughs> ते राक्षसांचं काय करायला लागतं ते करूया की आता, त्यामुळे अडचण नाही. काय धर्मांना एक लक्षात घे, दम किती आहे ते सगळ्यांना माहिती आहे. जरा एक झलक झाली तर त्याला बाहेर यायचं मुश्किल होईल. अवस्था माहिती असती, पण आपण काय विचार करतो, कुठेतरी पोरांना इकडं तिकडं बांधणार, कुठं आवलगामी लागलंय, काय दुर्घटना घडली, पोरांचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय म्हणून थोडी काळजी घेत होतो. पण आता जर सारखं रोजच तू भीतोयस का भीती घालू तशी जर अवस्था असेल तर कुठेतरी ऍक्शन घ्यावी लागते, घेऊया. आज आपणाला त्या दृष्टिकोनातून एवढीच भूमिका सांगतो की तुमच्या बरोबर आहे. ही निवडणूक आपण विजयापर्यंत पोहोचलोय. तुम्ही शक्तीनं, ताकदीनं आणि थोडं युक्तीनं मतदान काढा, चांगलं लिडिंग द्या. निश्चितपणानं आपणाला ह्या गावाचा विजय मिळतोय, त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा असेल, एवढीच या निमित्तानं आपणाला विनंती करतो. त्यांची सगळ्या बाजू तुम्हाला माहिती आहेत, कारण कार्यकर्त्याचं आणि नेत्याचं जुळतं कधी स्वभाव सारखे असल्यावर. आता आम्हाला जर उद्या पाप करा कोण म्हणलं तर करेन का आम्ही? शेवट त्या पापाचा हिसाब किताब केला जातो, फेड असती. आपा बरोबर आहे का? त्यामुळे आपण कशाला वाईट वागायचं? मी मी म्हणणारी माणसं डोळ्याखालनं मी बघितलेली आहेत, पण आपणाला काय हे ह्या सगळ्या गोष्टी कळतायत म्हणून आपण थोडंसं चांगल्या भावनेनं चांगलं काम करावं, लोकांचे आशीर्वाद आशीर्वाद घ्यावेत या भावनेनं काम करत असतो. तुम्हाला एवढा शब्द देतो धर्मांना, तुम्ही सगळे आहात.
की इलेक्शन वीस तारखेला मतदान आहे, तेवीस तारखेला वोटिंग आहे, मतमोजणी आहे, काउंटिंग आहे. त्याच्यानंतर एक पाच सात दिवस सरकार बनवायला इकडे तिकडे काही जावं लागलं तर त्याच्यानंतर आपण आहे एकदा सगळ्या गोष्टींचा एक एक पाठपुरावा करत जाऊया. कुठं कसं कोणाला काय करावं लागेल त्या त्या वेळेला ती ती ऍक्शन घेऊया. कारण आम्हाला सुद्धा नाही म्हटलं तर अपराध्यासारखं होत आहे. आपल्या माणसांना कुठंतरी जाणीवपूर्वक मुद्दा म्हणून त्रास होत असेल तर मग आपल्यालाही ती मनस्ताप होतोय. तेव्हा ह्याच्यावर निश्चितपणानं पावलं उचलू. तुम्ही ताकदीनं मौनी राग गेला का नाही? तेव्हा सगळी मंडळी ताकदीनं काम करूया, मताधिक्य द्या. आपल्या पाण्याची शेती काय, कोण पाणी आणतंय, कोण पाणी सोडतंय, कोण फुकट पाजतंय, कोण तुमच्या बंद पाडाव्या भावनेत आहे, सगळ्याचं वाटोळं कसं व्हावं कोणाची भावना आहे, कोण पैसे भरत नाही, हे सगळं तुम्हाला कळत असतंय. त्याच्या योग्य वेळी योग्य ठिकाणी आपण ते आता बाजू धरू. आतापर्यंत आपण थोडंसं सामंजस्याची भूमिका घेत होतो, पण आता आपल्याला त्या सगळ्या गोष्टीवर उपाय काढून काम करावं लागेल. ते करतो हा विश्वास देतो. चार नंबरला आपली आपल्याला वाचवणाऱ्या, मदत करणाऱ्या, आशीर्वाद देणाऱ्या खूप गोष्टी आहेत. लाडकी बहीण आहे, त्या गावात किती आहे धर्मांना? भरपूर म्हणजे तरी साधारण किती?
आकडा झाला बंधू.
अठराशे पैकी नऊशे नऊशे तरी महिला आहेत.
नऊशे.
जास्त जास्त टोटल मतदान आपलं अठराशे.
साधारण आठशे साडेआठशे आठशे साडेआठशेच्या घरात आहे ती आहे.
हा.
साडेसात एच पी पर्यंतची आपल्या सरकारनं लाईट बिल माफ केलेलं आहे.
लाईट
मागचं सगळं गोल आहे. आता तुमच्या गावात सुद्धा त्याचा मोठा फायदा आहे.
होय.
कोणाचं चाळीस, पन्नास, साठ, सत्तर,
फार मोठा आहे.
भरपूर भरपूर
ऐंशी हजार पर्यंत लाखापर्यंत गेलंय, तो फायदा आहे.
लाखावर आहेत, लाखावर आहेत काही.
आणि आता सगळ्यात सगळे पन्नासच्या पुढे आहे. त्याच्यानंतर आणखी एक महत्वाची गोष्ट काल घोषणा केली, सात बारावरचं कर्ज
सात बारा
तीन लाखापर्यंत.
नाही नाही काल सरसकट सात
पूर्ण पूर्ण सात बारा
सर सकट
बारा कोरा, पूर्ण सात बारा कोरा.
पूर्ण सात
कोरा म्हणजे बोजा असलेला कोरा.
शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा
शेतकऱ्यांचा खर कोणाचा विकास असेल हो, तर शेतकऱ्यांचा कोरा. त्यामुळे खूप
माननीय संजय काकांचा.
खूप मोठी आपणाला आपल्या लोकांना ती दिलासा देणारी गोष्ट आहे. सांगली जिल्ह्यातल्या माझ्या माहितीप्रमाणे हायेस्ट तालुका येईल तो तासगाव तालुका येईल, कारण द्राक्ष बागेची कर्ज आहे.
द्राक्ष बागायतदार
बाकीची जिरायत पिकं, कुठं ऊस शेतीची पिकं एवढी कर्ज असू शकत नाही. सगळ्यात जास्त फायदा
तरी तरी पण काका ऊसाची देखील भरपूर कर्ज आहे, लाखाच्या
आहेच, पण फायदा फायदा
पाण्याला
फायदा त्याचा बागायतदारांच्यामुळे बरोबर.
द्राक्ष बागायतदारांच्यामुळे मोठी कर्ज आहे. ऊस शेतीची तर आहेत, पण मोठी कर्ज ऊस शेतीला काय पंधरा लाख वीस लाख एवढे येत नाही हो.
नाही.
शीत बागायतांची कर्ज मोठी येत आहे. तो मोठा फायदा आपल्या तालुक्याला मिळतोय, त्याचाही आनंद आपण घेऊया. आता ज्यांनी एवढं आपल्याला दिलं त्याच्या उमेदवाराबरोबर राहिलं पाहिजे. मी शिवशेजारचा आहे, नातीगोती आहेत, रक्तामासाचे संबंध आहेत, शिवशेजारचं गाव आहे. ह्या सगळ्या बाबी विचार करून या गावातलं सत्तर टक्के मताधिक्य तुम्ही द्या. मला माहिती आहे पाकिट आलेली आहेत, पंचवीस टक्के वाटली जातील, पंच्याहत्तर टक्के ठेवली जातील,
ठराव ठराव.
मटणाच्या पार्ट्या चालू आहे.
चालू आहे ती काय सगळं दिसतंय. आपण आपल्या पद्धतीनं कामात राहूया आणि चांगलं मताधिक्य द्या एवढी आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
दररोज गाडी भरून.
जय हिंद, जय महाराष्ट्र.